नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्याकडे ट्यूबवेल बनवणी चालू आहे आणि त्यात तिथे आंध्राचे लोक आलेले आहेत आणि ते भाजी बनवत आहे. तर त्यांची कशा पद्धतीची भाजी ते बघा. पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्यात जिरं, मिरच्या टाकल्या आहेत आणि कांदा टाकत आहे तो थोडा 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 कांदा टाकला आहे त्याने. त्यानंतर भाजी तो गिलक्याची बनवते. गिलक्याची सालं काढून धुवून कापून घेतलेले त्याने, बाजूला दिसत आहे. त्यानंतर तो इथे दिसत आहे एका डब्यामध्ये चिंचेचं पाणी करून ठेवलंय. त्या पाण्यामध्ये त्याने कांदा टाकलाय उरलेला आणि मिरच्या पण टाकलेल्या आहेत. त्यात थोडं मीठ घालत आहे तो. त्या तेलामध्ये त्याने हळद घातली आहे दोन चमचे. सात ते आठ जणांची भाजी आहे ती. त्याने अगोदर एका बाजूला भात करून ठेवलेला आहे, म्हणजे ते लोक भात म्हणजे राईस आणि भाजी खातात. आता ते चिंचेच्या पाण्यात त्याने थोडा कांदा, कच्चा कांदा, मिरची टाकलेली होती, ते त्याने पातेल्यात सोडलं. जरा वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे. ते लोक त्यांचं घर सोडून लांब असे राहत असतात आणि हाताने राईस आणि भाजी करतात, त्यामुळे त्यांच्या कुठल्याही वस्तूंना अशी स्वच्छता नसते, परंतु त्यांना पोटासाठी बाहेर असा हाताने स्वतः स्वयंपाक करावा लागतो, त्यामुळे त्यांच्या पद्धतीची भाजी येते. त्याने पाणी उकळलेलं काढून घेतलं एका भांड्यामध्ये, चिंचेचं पाणी. माझा असा अंदाज आहे की ते रस्सम असावं, रस्समचा प्रकार येतो, कारण चिंच आणि मिरचीचं पाणी म्हणजे रस्समच असेल. आता पुढे काय करतो पाहूया आणखी. पातेल्यात त्याने त्याच पातेल्यात तेल टाकलंय. पातेल्यात त्याने आता तेल टाकलं होतं, गरम झालं, त्यात जिरं घातलं. कांदा मिरची फ्राय झाली, त्यात त्याने गिलके जे कापलेले होते, आपण गिलक्याची सालं काढत नाही, पण हे लोक गिलक्याची सालं काढून कापतात, ते टाकत आहेत. आता ते सगळे मिक्स करून घेतोय तो. आता त्याने टोमॅटो कापले, त्यात टोमॅटो टाकले. त्याने आधी गिलके बाजूला केले, त्यात टोमॅटो टाकले आणि ते आता तो मिक्स करतोय. ते गिलक्याने त्याने टोमॅटो झाकून दिलेले आहे, टोमॅटो खाली टाकून वाफ येण्यासाठी. तर मस्त अशी हलवून घेतली त्याने, वाफ आली त्या टोमॅटो टाकल्यानंतर. सुंदर अशी भाजी दिसत आहे.
एका बाजूला पातेल्यात राईस झालेला आहे, रसमही त्याने काढलेला आहे आणि त्याची भाजीही झालेली आहे, जवळजवळ होण्यात आलेली आहे. मस्त वाफ आली आहे भाजीला. आपण भाजी बनवत असतो तो खूप काही टाकतो, पण त्याने अगदी कमी वस्तूमध्ये लो कोलेस्ट्रॉल भाजी बनवली. एक ग्लास त्यात पाणी टाकलंय त्याने आणि पुन्हा तो थोडासा गॅस फास्ट करून आता चवीपुरता मीठ घातलंय त्याने, लाल मिरची पावडर आणि हळद घातलेली त्याने, हिरव्या मिरच्याही घातल्या, परंतु त्याने आणखी चव येण्यासाठी, कारण कष्ट करणारे लोक आहेत ते, त्यांना थोडं तेजच आवडत असेल, त्यांच्या स्वयंपाकावरून समजत आहे.
ते गोडा मसाला तो गोडा मसाला आहे तो.
थोडा चवीला मसाला घातलाय.
गोडा मसाला आहे, गोडा मसाला.
अशा पद्धतीने मस्त अशी लाल झणझणीत गिलक्याची भाजी दिसत आहे. राईस आहे आणि रस्सम केलेला आहे. माझ्याकडे ट्यूबवेलवाले आले होते, त्यांची त्यांनीही माझ्या ओट्याजवळ भाजी बनवली, कारण ते त्यांचा स्वयंपाक स्वतःच बनवतात. एकदा नक्की करून पहा, लो कोलेस्ट्रॉल असं जेवण आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मी असेच व्हिडिओ नवनवीन ज्या ज्या रेसिपी मला अगदी वेगळ्या वाटतात त्या मी व्हिडिओ टाकत असते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.